सगळे म्हणतात ना आजकालची पिढी खूप कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे, तर या कन्फ्युजनकडनं ते क्लॅरिटीकडे क्लॅरिटीकडे कसे जातात त्याचा हा प्रवास आहे.
वा, याच शब्दाला तू
आणि <laughs> त्या फंबलकडनं ते स्पष्टतेकडे, तर त्या कन्फ्युजनकडनं ते क्लॅरिटी
आता आम्हाला पण जरा जरा क्लॅरिटी यायला
चांगलं आहे पण.
<laughs> यायला लागलं.
लागली.
क्लॅरिटी.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवायला खरं तर धुमाकूळ घालायला एक नवं खरं गोड धमाल नाटक आपल्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे वरवरचे वधूवर. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत हे खरे खरे वधूवर. आणि <laughs> कसे आहात सगळेजण?
मजेत होत, खूपच मजेत होत.
एकदम. आणि एक्साइटेड आहोत, नर्वस आहोत.
अ
<laughs>
नाही, धमाल तर आहेच आहे आणि हे वधूवर आहेत त्यांच्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांचे त्यांचे मी असं मी मध्ये असतो उगाच त्यांच्यामध्ये, त्यामुळे.
तू ते आहेस मधला. <laughs>
<laughs>
मी जसं म्हटलं सुरुवातीला की तुम्ही धुमाकूळ घालणार आहात, म्हणजे तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये किंवा ऑन स्क्रीन ज्या वेळेला आम्ही बघतो तुम्ही खरंच खूप फार गोड आहात. आणि अ, म्हणजे एक जी भूमिका असते ना ती जगणं जे असतं ते मला तुमच्या भूमिका बघितल्यावरती कळतं की तुम्ही तितकं एन्जॉय करता, त्याच्यामुळे ते बघताना फार छान वाटतं. आणि त्यात नाटक म्हटल्यावर एक लाईव्ह प्रेक्षक असतो आणि आपल्याला तिथून प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे फार धमाल येणार आहे आणि विषय फार वेगळा आहे. मला सांगा सुरुवात कशी झाली याची? एक डे वन म्हणतो ना की तिथून एक सुरुवात होते की ओके आता आपल्याला हे करायचं, हे असं असं आहे आणि आपण सगळेजण एकत्र असणार आहोत आणि सगळे.
अगं काय झालं, मी गेले दोन तीन वर्ष नाटकं करत होतो, ती सगळी गंभीर प्रकृतीची होती आणि मी असा विचार करत होतो की अमर फोटो स्टुडिओ गेल्या वर्षी आम्ही बंद केलं, त्यानंतर एक असं मस्त ताजं सगळ्यांना आवडेल असं एक छान रोमॅन्टिक कॉमेडी पद्धतीचं नाटक किंवा असं काहीतरी रसरशीत नवीन काहीतरी यावं असं एक माझं सतत मी स्वप्न बघत होतो. आणि अचानक विराजचा मला एक दिवस फोन आला की बाबा रे मी एक नवीन नाटक लिहिलं आहे. आणि मी मध्ये दोन तीन नाटकं वाचली पण होती त्याआधी, विराजची नाही वेगळ्या लेखकांची, पण ती काही त्यावेळेस भावली नव्हती फार. विराजसने हे वाचलं आणि त्याने ते असं एका एक एक सलग वाचलं आणि विराजस स्वतः नट असल्यामुळे ते फार मस्त असतो. ते वाचल्या वाचल्याच मी त्या स्क्रिप्टच्या प्रेमात पडलो. कारण मी म्हटलं तसं की अमर फोटो स्टुडिओमुळे खूप नवा नाटकाचा प्रेक्षक आम्हाला लाभला आणि त्या प्रेक्षकाला आता ते ते वीस वर्षाचे होते, आता ते तिशीला आलेत, आता त्यांची लग्न व्हायला आली आहेत, तर तेव्हा आमचा जो प्रेक्षक नवा तयार झालाय त्याला असं जाऊ कसा देणार आम्ही? त्याच्यासाठी पुढचं काही वाढायला नको का? म्हणजे ती इतके वर्ष तेच सँडविच कसं विकेन मी, नवीन काहीतरी त्याला द्यायला नको का, मॅगी बिगी? तर तर ते विचार करत असताना हे मी नाटक वाचलं आणि मला वाटलं की बास ह्याचा भाग मी नक्की होणार आहे. तोपर्यंत माझ्या पलीकडचं म्हणजे दुसरी भूमिका, हिरोईनची भूमिका, प्रमुख नटीची भूमिका कोण करणार हे तोपर्यंत ठरलं नव्हतं. पण विराजसलाच असं वाटलं की स्वतंत्रपणे की आपण सखीला एकदा वाचून दाखवू आणि मग त्याने सखीला वाचून दाखवलं. यामध्ये ॲक्च्युली दोन तीन महिन्याची गॅप गेली आणि तिलाही ते नाटक तेवढंच आवडलं आणि मग काय नारळ फुटला. आणि फक्त असं होतं की नाटक आमच्याकडे आलं तेव्हा नट नटी म्हणून आलं होतं, पण आम्हाला आता असं वाटतं की आत्ताची आमची जी पिढी आहे तर आम्हाला नाटक करताना फक्त नाटक करावं असं वाटत नाही, त्यात आपलं काहीतरी एक आपण आपलं डोकं टाकतो. ते नाटक प्रेक्षकांपर्यंत कसं पोचावं, आमच्या पिढीपर्यंत कसं पोचावं आणि माझ्या आईच्या पिढीपर्यंत कसं पोचावं, या जे कोण नाटक बघणार ऑडियन्स आहे तर त्याच्यात आपण डोकं घालतो. तर हे सगळं करताना मग असं वाटलं की कलाकारखाना ही जी आपली संस्था आहे त्यातून सहनिर्मिती क्षेत्रात पण का उतरू नये, आणि असं म्हणून मग आम्ही नाटक निर्मितीतही शिरायचं ठरवलं. म्हणजे शिरलोच होतो, पण या नाटकातही आम्ही शिर शिरकाव केलाय.
नाटक झालं.
सखी सांगेल आता तिच्या
हो, हो. म्हणजे अ, कलाकारखाना नावाची आमची संस्था आहे, जी अ, अमेय, सुव्रत आणि माझी अशी तिघांची संस्था आहे आणि अ, ज्यातनं आम्ही अमर फोटो स्टुडिओची पण सहनिर्मिती केली होती. तर अ, त्यामुळे असं जेव्हा असं झालं की हो, आपणच सगळे असणार आहोत आणि अ, ह्याला अधिक काहीतरी रसरशीत करूया आपण आणि इतके असं ते आम्ही सहनिर्मित नसतो करत तरीही आम्ही तेवढाच तेवढेच कष्ट घेतले असते.
एफर्ट टाकतो.
पण मला असं वाटतं की करत करतोच आहोत तर why not असं म्हणून आम्ही त्या ह्याच्यात शिरलो. आणि आता म्हणजे अजून अ- अधिक मजा येते, कारण मग आता थोडासा अजून कंट्रोल आहे की ओके, इथे इथे नाटक जाईल. म्हणजे आम्हाला महाराष्ट्रात दौरे करायचे आहेत, आम्हाला अ, देशात दौरे करायचे आहेत, कारण मराठी प्रेक्षक हा सगळीकडे आहे. हा ब- बँगलोरमध्ये आहे, हैदराबादमध्ये आहे, म्हणजे अ, सगळीकडे मराठी ऑडियन्स आहे आणि त्या सगळ्यांना ते सगळे वाट बघतात मराठी नाटकाची. म्हणजे अ, जे बाहेर राहतात, अ, परदेशी राहतात, ते वाट बघतात नाटकाची, ते स्वतःहून बोलवून घेतात ना. तर मला असं वाटतं की ते त्याचं बळ अधिक अ, सक्षम आपण होऊ, म्हणजे दोन जण जर एकत्र आली निर्मित निर्मिती करायला तर मग अधिक सक्षम होऊ आणि मग अ- अधिक ठिकाणी जाऊन प्रयोग लावू शकू.
अ, विराजस आणि मी बरीच वर्ष एकत्र काम करतोय. तर त्यांनी हे केव्हाच लिहून ठेवलं होतं आणि तेव्हा म्हणलं होतं की यांच्याबरोबर ते नाटक करणार आहे आणि असं असं आहे. तर तो असं गंमत म्हणून म्हणलं की तिसरी भूमिका आहे, तुला आवडेल का बघ. तर ते वाचल्यावर मला फारच इंटरेस्टिंग वाटलं आणि त्या त्या याने ते असं सुरू झालं. आता त्या यांच्या घरात मी असं नवीन एक पाहुण्यासारखा सध्या वावरतोय <laughs> आणि हा आणि त्यामुळे दंगा हा होतोच आहे रोज तालमीच्या ह्याच्यात. त्यामुळे त्या याने ती सुरुवात झाली आणि आता आम्ही आता ते हळूहळू अजून डेव्हलपमेंट चालू आहेत त्याच्यात.
नावच इतकं छान आहे आणि आम्ही टीजर पाहिला, इतकं गमतीशीर आहे. म्हणजे तुम्ही वधूवर पण नाही, तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पण नाही, नक्की आहे काय? पहिल्यांदा वाचल्यावर काय तुम्हाला काय प्रश्न पडलेला?
नाही, तुमचे जे सगळे प्रश्न पडले ते पडावेत अशीच आमची इच्छा आहे. कारण सगळे म्हणतात ना आजकालची पिढी खूप कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे. तर या कन्फ्युजनकडनं ते क्लॅरिटीकडे क्लॅरिटीकडे कसे जातात त्याचा हा प्रवास आहे.
वा, या शब्दाला तू <laughs>
आणि <laughs> त्या फंबलकडनं ते स्पष्टतेकडे, तर त्या कन्फ्युजनकडनं ते क्लॅरिटी
आता आम्हाला पण जरा जरा क्लॅरिटी यायला
चांगलं आहे पण.
<laughs> यायला लागलं.
लागली.
क्लॅरिटी.
सगळ्यांना क्लॅरिटी आली आली.
<laughs> तर त्या कन्फ्युजनकडनं क्लॅरिटीकडे ते कसे जातात याचा हा प्रवास म्हणजे हे नाटक असं मी म्हणेन. पण मजा त्याची अशी, म्हणून मी म्हटलं तसं की ज्यांना आता लग्न करायचं आहे ते, किंवा जे आता वधूवर बघायला लागले ते, ज्यांचं जस्ट लग्न झालंय ते, ज्यांचं लग्न होऊन आता हा आमचं कळलंय रे आम्हाला लग्न काय आहे ते, आणि आता ज्यांच्या मुलांची लग्न होऊ घातलीत, अरे बापरे आता हा लग्न करतच नाही, ही लग्न करतच नाही, मी हिच्या डोक्यात नक्की काय चाललंय, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर हे सगळं या नाटकात आहे. त्यामुळे कोणालाही रिलेट करता येईल असं हे नाटक आहे. अनेकदा जर तुम्ही तुमच्या पार्टनर बरोबर आलात, बायको बरोबर आलात, नवऱ्याबरोबर आलात, तुमच्या आहोंबरोबर आलात, तुम्ही ज्यांच्याबरोबर साठ वर्ष राहिलात अशा आहोंबरोबर आलात, तरीसुद्धा तिथे काही गोष्टी अशा असणार आहेत, अशी वाक्य असणार आहेत की जिथे अचानक तुमचं असं मान वळणार आहे, बघ मी तुला सांगत होते किंवा सांगत होतो.
या.
या गप्पा वडापाव खाताना इंटरवलमध्ये आणि नंतरही नाटकानंतर होतील अशी आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे.
<laughs> हो.
या.
या.
मामा.
मामा.
<chuckles> पण इतकं तू छान सांगितलंयस, अशा तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये एखादं नाटक तुम्ही बघून आल्यानंतर तुमच्यात असे काही लुटूपुटूचे होतात का काही असं काही, हां, हे असं आहे बाबा खरंच तुझ्यामध्ये किंवा हे आपण केलं पाहिजे?
<laughs> झालंय का आपलं काही असं?
आपण असं असं नाही ना इतक्यात?
इतक्यात नाही झालेलं.
आपल्याला आपलंच नाटक बाहेरून बघता आलं असतं तर <laughs> तर नक्की झालं असतं.
<laughs> तर झालं चला.
<laughs>
नाटकात नाही, पण काही कधी कधी Instagramवर वगैरे काही व्हिडिओज बघून आमचं असं होतं. सहसा मी सखी सखी आणि मी आजकाल एकमेकांना बरेचदा हजबंड आणि वाईफ मीम्स खूप पाठवतो.
पण म्हणजे ते असं आणि
<laughs> विशेषतः ते असताना की एक नवरा जिमला जातो आणि तो एक मध्ये केट विन्सलेटचा खूप मस्त होता की टायटॅनिक
केट विन्सलेट आणि लिओ लिओ
लिओनार्दो कॅ कॅप्रिओचा की त्याच्यात my husband when he goes to the gym की तो म्हणतो I will be back in one hour.
I'll be back in one hour. आणि मग एक आणि मग
ऐंशी वर्षाची केट विन्सलेट.
It's been eighty years. <laughs> तो आलेलाच नाहीये पण. सो हे वाले आम्ही एकमेकांना जर कोणी आमचं Instagram पाहिलं तर it's just reels. आम्ही काहीच संवाद नाहीये त्यात, फक्त एकमेकांना रिलेटेबल रील्स पाठवत असतो किंवा मीम्स. सो ते नक्की होऊ शकतं. या नाटकाचे ऑलरेडी मीम्स करायलाच लोकांनी सुरुवात केली आहे, वरवरचे वधूवरचे. तर त्या मला असं वाटतं की चांगलं आहे ते. We will love to see more of it. <laughs>
पण मी म्हटलं तसं यातली जी काय या दोन पात्रांची केमिस्ट्री आहे ती विराजसने इतकी सुंदर लिहिली आणि त्यातले संवाद इतके खुसखुशीत आहेत, त्यातला विनोद इतकं खुसखुशीत आहे आणि त्याने इतकं परफेक्ट पकडलंय की आज जे आपण जगतो तर आज बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड्समध्ये किंवा नवरा बायकोंमध्ये ज्या पद्धतीची भांडण होतात, ज्या विषयावरनं भांडणं होतात, त्याचा असा एक इतका करेक्ट सूर त्याने पकडलेला आहे की मला असं वाटतं की जर ते बसले बरोबर बाण तर येणाऱ्या प्रत्येकाला खूप मजा येईल.
Yeah.
आणि दोन्ही पार्टीचं त्याने समान लिहिलं आहे. म्हणजे मुलगा म्हणून त्याने नाटक लिहिलं म्हणून असं समजू नका की ते मुलांच्या बाजूचं आहे, त्याने ते मुलीची बाजू पण तेवढीच भारी मांडलेली आहे. आणि नाही का?
Absolutely.
तुला काय वाटतं?
हो, मग मी मी hundred percent agree with that. आणि मला त्याचं तेही कौतुक वाटतं की तो मुलगा आहे, त्याचे त्याचे एक्सपिरियन्सेस आहेत, पण त्या व्यतिरिक्त त्याने मुलीचं पात्र इतकं चांगलं लिहिलंय आणि जे, जे जे मला करताना असं वाटलं की पण हे यात असं नसलं पाहिजे किंवा यात हे ॲड केलं पाहिजे, अ- अजून माझं हे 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 म्हणणं आहे, त्या सगळ्याला तो म्हणजे खूप ओपनली हो म्हणालाय.
हो म्हणा.
कधीच त्याने मला नाही पण हे बसत नाही असं नाही, म्हणजे त्याने ते म्हटलंय की ओके तुझं मी ऐकून घेतलं, म्हणजे आता ह्याला कसं बसवायचं हे फिगर आउट करतो, आणि ते त्याने त्याचं त्याचं केलंय. आणि मला असं मला त्याचं खूप कौतुक वाटतं त्या बाबतीत, की मला असं वाटतं की त्याला एकतर कळलंय अं, आणि आपण जे वोक म्हणतो, एकतर तो वोक आहे प्रचंड, आणि मला असं वाटतं की त्याने खूप छान, म्हणजे मला मला असं खूप कम्फर्टेबल वाटतं त्याच्याबरोबर काम करताना.
क्या बात है. तू मगाशी म्हणालास की तू नवीन नवीनच ह्यांच्यामध्ये आहेस, पण मला ह्या दोघांकडे बघून खरंच असं वाटतं ना की तुला एका मिनिटासाठी सुद्धा अनकम्फर्टेबल किंवा तू नवीन आहेस असं वाटलं असेल. इतके गोड आहेत दोघं जण.
प्रयत्न खूप केला मी.
सखी नाही, मला कधीच असं वाटलं नाही मी नवीन आहे असं, कारण व- मैत्री आधीपासून होती आणि मग आम्ही गप्पा आमच्या खूप व्हायच्या, नाटकाचंच आवड सगळ्यांची असल्यामुळे. पण अ, मला मेन शिकायला आणि जाणून घ्यायला मजा ही येत होती की हे कसं बघतात नाटकाकडे, हिचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू, कारण आम्ही वेगळे वेगळे पण नाटकं सायमल्टेनियसली चालू असतात ना. तर मेन जसं सुराबद्दल तो म्हणला की जसं गाणं सुरात लागतं तसं नाटकही सुरात लागतं, तर ते सूर सगळे जुळण्याकरता आम्ही आधी इतक्या गप्पा, इतक्या टर्ऱ्या इतक्या झाल्या, त्यात मग ही माझ्याशी वाईट सतत वागत राहिलीच, मग त्यातनं
कॅमेरावर नाही सांगायचं हे सगळं.
अच्छा ओके, यातही अभिनय करते कॅमेरा, त्यामुळे त्यामुळे कम्फर्ट आल्यामुळे ना काम करताना असं कधी वाटत नाही की बाबा ह्यांचा एवढा अनुभव आहे कामांचा, तरी त्याच्यामध्ये असं नाही होत की ए तू नवीन आहे, ए तुला काय जमत नाही वगैरे, असं काही होत नाही. त्यामुळे मला
असं नाही पण आहे.
आणि असं नाहीये, म्हणजे ऍक्च्युली सूरज हा स्वतः खूप चांगला अभिनेता आहे आणि तो दिग्दर्शक सुद्धा आहे. त्यांची नाट्यसंस्था आहे पुण्यात, अ, पुण्यातनं ते ऑपरेट करतात, ते प्रयोग अर्थात सगळीकडे करतात, थिएटर ऑन नावाची. त्यातनं तो वर्षानुवर्ष नाटक ना- नाटक डिरेक्ट करतो, तो स्वतः इतकं चांगलं काम करतो आणि तो वर्कशॉप्स घेतो. सो तो खूपच हुशार आहे. अर्थात त्रास द्यायला म्हणून त्रास देते मी, तर असं असं उभं राहिलं तर तो खूपच चांगला तगडा नट आहे आणि कलाकार आहे, त्यामुळे असं काहीच नाही. पण अ, मैत्री ही आधी आमची अशी अ, म्हणजे अशी खूप घनिष्ठ मैत्री नव्हती. आम्ही असे ओळखत होतो एकमेकांना, काम माहीत होतं एकमेकांचं. सुव्रत आणि त्याने तरी बऱ्यापैकी आधी वेळ घालवलाय, मी एवढा तसा वेळ घालवला नव्हता. पण मला असं वाटतं की आपली अशी अ, काही लोकांबरोबर असं असं कनेक्शन होतं ना की तसं ते काहीसं झालेलं आहे आणि ते त्या या गोष्टींवरच बेस्ड आहे की उगाच एक कुरगुड्या करायच्या, उगाच जाता जाता काहीतरी बोलून जायचं.
नाही नाही आणि आल्या आल्या बरोबर आहे, स्वाभाविक आहे. सूरज जरा औपचारिक होता, तर सखीने त्या त्याची कळ काढायला सुरुवात केली, खोडी काढायला सुरुवात केली आणि दुसऱ्या दिवशी तर ही मलाच काय बोलतीये. तर मी त्याला म्हणलं, हे बघ सखी, जर तुझ्याशी औपचारिक वागत असेल तर तू तिला नक्की आवडत नाहीस. जर ती तुझी खोडी काढत असेल आणि तुला घालून पाडून बोलत असेल तर म्हणजे नक्की तुला ती तू तिला आवडतोस. त्यामुळे तू हे नेहमी लक्षात ठेव की सखी जर तुझी खोडी काढत असेल, which means तुमची आता मैत्री झालेली आहे.
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि अ, नाटकाविषयी मी फारसं मुद्दाम नाही विचारलं, कारण मला वाटतं की तो विषय उलगडण्यापेक्षा ना ते जाऊन बघण्यात जास्त मजा आहे आणि त्या टीझरमुळे जी एक उत्सुकता ताणली गेली आहे ना, ती मला वाटतं ती तशीच राहू देत आणि
Yes, thank you. That's very good. हो हो नक्कीच.
येस.
नाटक बघायला हाऊसफुलचे बोर्ड्स लागू देत.
Thank you.
Thank you.
<chuckles> Thank नक्की नक्की thank you.
नक्की ये नाटक बघायला. आणि Kalakruti मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांना पण आव्हान आहे की प्लीज प्लीज या तुमच्या जवळच्या प्रेक्षकगृहात. आम्ही न लवकरच नाटक घेऊन येतोय. सध्या शुभारंभाचे आमचे प्रयोग डिक्लेअर झालेत. पंधरा ऑगस्ट यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड पुणे, सतरा ऑगस्टला साडेनऊ वाजता बालगंधर्व पुणे, तेवीस
यशवंतरावचा पण प्रयोग रात्री साडेनऊ वाजता
या आणि तेवीस ऑगस्टला चार वाजता दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले इथे आणि पंचवीस ऑगस्टला साडेतीन वाजता शिवाजी मंदिर दादर. तर नक्की नक्की या. आमचे तिकीट्स बुक माय शोवर, तिकीट आलंय या नवीन वेबसाईटवर अवेलेबल आहेत आणि दहा ऑगस्टपासनं
थिएटरवर पण.
थिएटर्सवर पण अवेलेबल होते.
क्या बात है.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you so much आणि wish you all the very best.
Thank you so much.
Thank you.
Thank
Thank
Thank you.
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 Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.